भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्ष असणाऱ्या अ, माननीय अर्चनाताई बचुटे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टी मोहोळ तालुका पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांच्या वतीने जे बा भाजपचे अ, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय जयकुमार गोरे साहेब, त्यांच्यावर जी बदनामी एक महिला करत आहे त्या निषेधार्थ आणि त्या महिलेवर कारवाई करण्यासाठी आज इथं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. अ, काही दिवसापूर्वी दोन हजार सोळाला तो विषय झाला होता राजकीय आकासापोटी, त्याच्या विरोधकांनी अ, तो विषय घेतला होता. त्याच विषय आज दोन हजार सतराला त्यांनी निर्दोष मुक्तताही झाली. तसं त्यांनी अ, विधानसभेमध्ये स्टेटमेंटही मंत्री महोदयाने दिलं आहे. तरीसुद्धा त्या महिलेनं परत एकदा दोन तीन चॅनलला चॅनलला मुलाखती देऊन साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्या त्याच्यावर कारवाई होऊन तो बदनामी थांबावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्या महिलेवर कारवाई करण्यात यावी, त्याचसोबत त्यांना अटक करून ही सर्व चाललेलं सर्व थांब थांबवण्यात यावं. आणि
तर जयकुमारजी गोरे यांच्या संदर्भात दोन हजार सोळा रोजी राजकीय दृष्टीने हेत्वारोप करून एका महिलेने त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात कोर्टामध्ये नि दोन हजार सतराला सातारा जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्याचा निकाल लागला, त्यांची त्यातून निर्दोष मुक्तता झाली. तरी पण दहा वर्षांनी सातारा जिल्ह्याच्या अंतर्गत राजकारणातून तिथल्या एका प्रमुख उद्योग समूहावर मागच्या महिन्यात एका डेअरीवर आणि उद्योग समूहावर पडलेल्या ईडीच्या धाडी या सगळ्याचा रोष मनात धरून माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने परत तेच पुन्हा निर्दोष मुक्तता झाले असताना आरोप केले आणि सन्माननीय विरोधी पक्षनेते, सर्व विरोधी पक्षाचे नेते, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी, शरद पवार गट, काँग्रेस या सर्व नेत्यांना माहीत असून देखील त्यांना राजकीय दृष्टीने खतपाणी घालण्याच्या दृष्टीने त्यांनी हवा तापती ठेवण्याचा प्रयत्न केला. नामदार जयकुमार गोरेंनी विधानसभेमध्ये या सर्वांच्या विरोधात हक्कभंग दाखल केलेला आहेच. कायदेशीर कारवाईची त्यांनी पुढे पाऊल उचललेलं आहे. परंतु पालकमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताकद द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे आमचंही काही कर्तव्य आहे की आम्ही पालकमंत्र्याच्या आमच्या पालकमंत्र्याच्या पाठीशी ठाम उभे राहावं. त्यांची विनाकारणची बदनामी आम्ही सहन करून घेऊ नये. उद्या कोणीही उठेल आणि आमच्या भाजपच्या नेत्याविरुद्ध काही गरळ ओकेल, हे इथून पुढं सहन केले जाणार नाही. नुसत्या पालकमंत्र्याच्या बाबतीतच नव्हे तर भाजपच्या सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याच्या बाबतीत अशी बदनामी करणाऱ्याच्या विरोधात तोडीस तोड, ठोसास ठोसा या पद्धतीनं उत्तर दिले जाईल. प्रत्येकजण काचेच्या घरात राहणार आणि दुसऱ्याच्या घरावर दगडं फेकणं योग्य नसतं, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. मागच्या पंधरा दिवसाखाली पंढरपूरच्या आमसभेत असाच प्रकार झालेला होता.
त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात भाजपच्या नेत्याविरुद्ध जे काही कटकारस्थानं करण्यात येतील त्याला त्याच पातळीवर जाऊन उत्तर देण्यात येईल, एवढं विरोधकांनी लक्षात ठेवावं. या संदर्भातलं निवेदन मोहोळ पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाला दिलेलं आहे. त्यांनी ते योग्य त्या कारवाईसाठी वर पाठवण्याचं कबूल केलेलं आहे.
शंभर टक्के विश्वास आहे. अशा त्यांनी प्रवृत्त होऊन माननीय गोरे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी एक दोन यूट्यूब चॅनलला त्यांनी मुलाखती दिल्या. त्या ह्याच्यावर माननीय गोरे साहेबांनी स्पष्टीकरणही दिलं. दोन हजार सोळाला तो विषय झाला होता, त्यावेळेस त्याच्या मागे राजकीय कटकारस्थान होतं. ते दोन हजार सतराला त्यातून नामदार साहेब मंत्री महोदय मुक्त झाले. पण परत आता दहा वर्षाच्या विषयानंतर हा दहा दहा वर्षांनी विषय परत आणणे, त्याला विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे नेते, शिवसेने नेते यांनी भाष्य करणे, ही सरळ सरळ दिसताना जनतेला सुद्धा दिसतंय की हे राजकीय आकाशापोटी अनेक सामान्य घरातून आलेला शेतकऱ्याचा मुलगा आज चार वेळा आमदार झाला, आज त्यांना मंत्रीपद भाजपच्या माध्यमातून मंत्रीपद मिळालं. या हेतू पुरस्कारच या सगळ्या गोष्टीचा धरून त्यांच्या राजकीय विरोधकांनी त्या महिलेला उठवून बसवलं आहे आणि त्या महिलेनं आमच्या मंत्री महोदयाची बदनामी चालू केली आहे. म्हणून आज आम्ही महिला मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं निवेदन दिलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही दोन्ही तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती केली आहे की बदनामी थांबली पाहिजे आणि याच्या मागे जी महिला आहे ती जी येते आहे आणि त्याच्या मागे आणखीन कोण आहे याचा शोध करून या सर्वांवर कायदेशीर कारवाई करावी, यांना अटक करावी आणि जो हा राजकीय हेतून जे चालू आहे हा बदनामीचं काम ते बंद करावं. याकरिता आम्ही आज मोहोळ तालुका महिला मोर्चाचे अध्यक्ष माननीय अर्चनाताई बचुटेताई यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्वजण इथं आलो, निवेदन दिलं. यावेळेस आमच्या महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्ष मंगलताई ओवळ, त्यासोबत तालुका उपाध्यक्ष गोरेताई, जिल्हा उपाध्यक्ष सतीश आप्पा काळे, मी जिल्हा उपाध्यक्ष सुशील भैया क्षीरसागर, तालुका अध्यक्ष मुजीबाई मुजावर, महेश सोनी, त्यासोबत विष्णुपंत चव्हाण, अविनाशजी पांढरे, नागेश मेजर क्षीरसागर, त्यासोबत ॲडव्होकेट चौधरी, विश्वजित विभूत नामदे, आमचे यशवंत नामदे, असे सर्व पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन.